टिपू सुलतानच्या बैलाला, टिपू सुलतानच्या बैलाला. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू धर्म की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्य महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात या ठिकाणी एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. याचं कारण हे आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी त्या टिपू सुलतानच्या बरोबरीनं करताय, तर अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण, जर हिंदू छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अवमान करायचा प्रयत्न केला, जर सपकाळ नाही, कोणी जरी काँग्रेसचं जर पुढारी असेल, कोणी हरामखोर असेल, त्याला आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही. या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान देतो. सकल हिंदू समाज एक शांततेचा, एक संयमाची भूमिका घेत असताना आम्ही शांत बसतो याचं कारण तुम्ही असं समजू नका. आज गल्ली ते दिल्लीपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही एक हिंदू समाजाचा नेता आणि कशा पद्धतीने राहायला पाहिजे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अवमान करत असेल सपकाळ, या याद राख. आज या ठिकाणी सुधीर बहिरवाडे, रवीजी गोने, सगळे सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. जर तुम्ही आम्हाला छेडायचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या ह्या काँग्रेसी आणि अशा वृत्तींना आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो. बोला भारत माता की जय. श्रीराम.